अध्यक्ष महोदय, मी अतिदुर्गम भाग नंदुरबार जिल्हा एक नंबर मतदारसंघामधून मी निवडून आलो आहे.
आपल्याकडे हा ते वरडा देत ना तिकडले
मी सरकारच्या अभिनंदन प्रस्तावावर बोलणार आहे.
तिकडे बोसकर घेतो, बोसकर घेतो, बोसकर.
माझ्या मतदारसंघामध्ये जे अध्यक्ष महोदय, इकडे लक्ष द्या.
हो बोला बोला,
अध्यक्ष महोदय, माझ्या या धडगाव अक्कलकुवा तालुका मतदारसंघामध्ये अतिदुर्गम भागामध्ये माझ्या या अजितदादांना हात जोडून विनंती आहे का धडगाव अक्कलकुवा मतदारसंघामध्ये जे पर्यटन स्थळ आहे, जे तोरणमाळ सारखा एक थंड हवा ठिकाण आहे, जर त्याला पैशांची तरतूद केली, जर त्या तिथे जर पैसे उपलब्ध करून दिले तर आमच्या अतिदुर्गम भागामध्ये लोकांना रोजगार भेटेल.
नाव द्या तुम्ही, द्या परत.
अध्यक्ष महोदय, महत्त्वाची गोष्ट हे आहे, तोरणमाळ या आमच्या अतिदुर्गम भागामध्ये ते थंड हवा ठिकाण आहे, तिथे जर पैसे उपलब्ध करून दिले तर त्या लोकांना त्या भागात पंचवीस ते तीस गावांना रोजगार भेटेल आणि जेणेकरून त्या भागात जाण्यासाठी रस्त्यांचे पैसे सुद्धा उपलब्ध करून द्यावे हे माझी विनंती आहे. जर अक्कलकुवा मतदारसंघाचा जर विषय केला तर अजून बी माझ्या भागात पन्नास टक्केपेक्षा जास्ती रस्ते नाही. कालेज मी विजेच्या बद्दल सुद्धा विषय केला का आमच्या भागात वीज नाही, पाणी नाही आणि रस्ते नाही, म्हणून जे अर्थसंकल्प बजेट मांडला गेला त्याच्यामध्ये मी बघितलं तर याच्या नंदुरबार जिल्ह्याच्या कुठेच उल्लेख सुद्धा नाही. म्हणून माझी हात जोडून विनंती आहे दादांना का आमच्या भागात रामपूर धरण आहे, देहली धरण आहे, त्यांना सुद्धा पैसे उपलब्ध करून दिले तर जेणेकरून आमच्या भागाच्या शेतकऱ्यांच्या शेताला पाणी भेटेल. कारण या आजादीला शहात्तर वर्षेपासून आमच्या भागात जो कुपोषणचा विषय आहे, मोठ्या प्रमाणात कुपोषणचा विषय आहे, त्या भागात हा जो कुपोषणचा विषय आहे, आरोग्याचा विषय आहे, याच्यावर जर सरकारने लक्ष दिलं तर माझ्या भागाचा विकास होईल. माझ्या अजितदादांना विनंती आहे का बोलू द्या, अजितदादांना विनंती आहे की जेणेकरून जे आमच्याकडे धरणे बांधले, रामपूर धरण आहे ना, देहली धरण आहे, त्याच्यावर पैसे दिले तर आमच्या भागाचा विकास होईल.
बोला बोला बोला.
आणि आमची जे कुलदैवत आहे यहामोगी माता दाबला आहे, तिथे पर्यटन स्थळ आहे, त्यांना सुद्धा पैसे उपलब्ध करून द्या हे माझी नम्र विनंती आहे. एवढंच बोलून माझे दोन शब्द समाप्त करतो.
होसकर साहेब.